त्यानंतरची वर्षं सगळी घाई गडबडीत गेली. सासरच्या तऱ्हा समजून घेणं, त्या घराला, माणसांना आपलं करून घेण्यात, स्वतःच्या करिअरला पुढे नेण्यात कशी गेली कळलंच नाही. बरीच नवीन नाती जोडली गेली. नवीन सर्कल तयार झालं. इतक्या वर्षांत पुण्यातल्या पुण्यातही कधी आपली भेट झाली नाही. शाळेनंतर सगळेच आपापल्या फील्डमध्ये प्रगती करण्यात व्यस्त होते. कॉलेज, कॉलेजेस, इंटर्नशिप, सगळीकडे मित्रमैत्रिणी, नातेवाईक ह्या सगळ्यांच्या गदारोळात मी नवऱ्याच्या साथीने व्यस्त होत गेले. त्यातच मध्यंतरी ऑर्कुट आलं. आवर्जून तुला शोधलं. तिकडे तुझ्या पोस्ट्स, तुझे बायकोबरोबरचे फोटोज बघून छान वाटलं. तूही तुझ्या आयुष्यात सेटल आहेस, खूश आहेस असं जाणवलं. तुझा नाद तिकडेच सोडून द्यायचा होता. इतक्या वर्षांनंतर तुझ्याशी बोलण्याची हिंमत नव्हती. तरीही रेटानेच कॉन्टॅक्ट केला. तू तुझ्याच धुंदीत होतास. तुझ्याबद्दल भरभरून बोलावंसं, पण माझ्याबद्दल काय शब्दानेही विचारलं नाहीस. मग कळलं की पुलाखालून कितीही पाणी गेलं तरीही पुलाला पत्ताच नाहीये. माझ्या मनाचा एक कप्पा तुझ्यात अजूनही कुठेतरी गुंतला होता हे माहीतच नव्हतं आणि त्यावरची खपली पुन्हा एकदा मीच वस्तऱ्याने खरडून काढली होती. एक वेडी आशा होती की तूही मला इतकी वर्षं शोधत असशील. मी पिंग केल्यावर तू भरभरून बोलशील. माझ्यावरच्या ना व्यक्त केलेल्या प्रेमाची कबुली देशील. वेल, मनानेच खेळतेय. मग पुन्हा ना कधी मी तुला मेसेंजरवर पिंग केलं आणि अर्थात तू करणारच नव्हतास. पुन्हा काही वर्षं अशीच गेली. स्वतःच्या आयुष्यात असलेलं सुख शोधण्यात, अनुभवण्यात. मुलांच्या जन्माने एका वेगळ्याच नात्याचा अनुभव आला. माझं सगळं अस्तित्व त्यांच्यासाठीच होऊन गेलं. ह्याआधी इतक्या निरागस प्रेमाचा अनुभवच घेतला नव्हता. मी जरा नजरेबाहेर गेले तरी कावरीबावरी होणारी त्यांची नजर आणि मी समोर येताच मोठ्ठं बोळकं भरून हसून सगळ्या जगाचा, अगदी तुझाही विसर पडायला लावणारी होती ती वर्षं. त्यातच आम्ही सगळे औरंगाबादला शिफ्ट झालो. मग तर पुणं मागेच पडलं. येता जाताना वळणावर कधीतरी तू नजरेस पडशील ही जीवघेणी प्रतीक्षाही संपली की कयासाने पुण्याला येण्याचं टाळलं गेले.
आई-बाबांचं मग तुमच्याकडे येऊन भेटून जातात. मुलं लहान असल्यानं कारण कोणालाही पटण्यासारखं होतं. हल्लीच काही वर्षांपूर्वी व्हॉट्सॲपचा ग्रुप आला आपला. हळूहळू भेटीगाठी व्हायला लागल्या. अगदी पहिल्या गेट टुगेदरला तू भेटलीस अशी हुरहूर वाटत होती. तू येणार की नाही हे कोणाला विचारूही शकले नाही. नवरा, मुलांसकट सगळे भेटलेलो. तेव्हा तुला तुझ्या बायकोबरोबर भेटण्याची खूप इच्छा होती. पण तुम्ही आलातच नाही. थोडी निराशा झाली खरी, पण मग हायसंही वाटलं. तू समोर आल्यावर माझं वागणं काही बदललं नसतं तर नवऱ्याच्या नक्कीच लक्षात आलं असतं असं उगाच वाटून गेलं. बावळट ती बावळटच राहिले मी. तुला कदाचित कळणार नाही हे सगळं. माझ्या आयुष्यात काही कमतरता होती किंवा नवरा, सासर काही वाईट होतं अशातला भाग भागच नाहीये. लौकिकार्थाने मी अतिशय सुखी होते, आहे. काडीचंही व्यसन नसणारा नवरा, प्रेमळ सासर, आर्थिकदृष्ट्याही कुठलीच कमी नाही. मुलंही वेळेत झाली आणि अगदी लाघवी आहेत. ते म्हणतात न कधीकधी सुखी टोचतं तशातला भाग आहे माझा. कुठेही काहीही कमी नसताना मनात एक सळ राहून गेली. तुझी ठुसठुसणारी आठवण आणि तुला माझ्या भावना कधीच न सांगू शकल्याचे शल्य. इंग्लिशमध्ये what if म्हणतात तसं प्रश्नचिन्ह. तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटलं असावं कधीतरी अशी भाबडी आशा. अधूनमधून तूही सामील व्हायला लागलास गेट टुगेदरमध्ये आणि माझं मलाच आश्चर्य वाटलं. इतक्या वर्षांनी तुला प्रत्यक्षात समोर बघून आत काहीच हललं नाही. इतर मित्रांसारख्याच मी तुझ्याशीही सहज गप्पा मारू शकले. त्यात काहीच वावगं वाटलं नाही. मी खरंच पोक्त झाले होते एव्हाना. तुझं सुटलेलं पोट, पडलेले टक्कल आणि सतत दोन तासाला बाहेर जाऊन सिगारेट पिऊन येणं हेही जाणवलं नाही. तू कट्टर शाकाहारी तर नॉन व्हेजशिवाय माझं पानही हलत नाही. त्यामुळे मग तू येणार असलास की आपसुकच शब्द शाकाहारी हॉटेलमध्ये बेत ठरू लागले. नाखुशीनेच मी सामील होत गेले. आठवतंय एकदा आपण सगळे लोणावळ्याला ओव्हरनाईट स्टेसाठी गेलेलो. तिकडे रात्री मी पहिल्यांदाच वाईन घेतली. कॅम्पफायरच्या भोवती बसून आपण गाणी, गप्पा मारत होतो. तेव्हा गझलचा सिलसिला सुरू झालं आणि मी अचानक सेंटी झाले. तेव्हा मी गाणं म्हटलेलं स्वप्नातल्या कळ्यांनो उमलू नकाच केव्हा, गोडी अपूर्णतेची लावील वेड जीवा. त्यावेळी तू माझ्या डोळ्यात डोळे घालून असं काही बघितलंस न, की आजूबाजूला कोण आहे ह्याचा विसरच पडला त्या एका क्षणी. पुन्हा तो व्हॉट इफचा भुंगा कानात गुणगुणायला लागला. त्यानंतर तू काही मेसेजेस पर्सनलवर पाठवायला लागलास. गप्पांच्या नादात हमखास उशीर व्हायचा. त्यामुळे मिनिटनंतर मुलींना सोडायला कोणी न कोणीतरी जायचं. मला जाणवलं की मला सोडायला नेमका तूच यायचास. तसंच एकदा गमतीत मी म्हटलं, काय रे फक्त सोडायला येतोस, घ्यायलाही येत जा की रॉयल ट्रीटमेंट. आणि खरंच तेव्हापासून मला घ्यायलाही तू येऊ लागलास. तरीही मी मनाला समजावलं, ह्यात काही विशेष नाहीये. आपण फक्त चांगले मित्र आहोत. अधूनमधून चक्क गप्पा मारणं सुरू झालं. वयाचा पोक्तपणा म्हण किंवा एव्हाना मी वस्तुस्थिती मान्य केली होती असं म्हण, पण त्या काळातल्या आपल्या गप्पा खरंच मनमोकळ्या होत्या. पण तरीही कुठेतरी स्वतःचंच मन स्वतःला खायचं. मग उगाच आपले पर्सनल चॅट मी डिलीट करत गेले. त्यात एकदा तू खूप ड्रंक होतास बहुधा, तेव्हा काहीतरी बरळलास. तुला शाळेतलं काही आठवतंय का? मी होतो ना तुझा जवळचा मित्र? मग का नाही मला समजावून तुझ्यासाठी भांडलीस? का आपल्यात अबोला येऊ दिलास? एकदा, फक्त एकदा विचार करून बघ ना आज की आपण लांब गेलो नसतो तर काय झालं असतं? पुन्हा एकदा शाळेतले होऊया ना? असं काहीतरी. तुला आठवतही नसेल हे की हेही माझ्याच मनाचे खेळ, काय माहिती. पण मी ते चॅट डिलीट केलं एवढं मात्र नक्की. यावरून मी पुन्हा घसरण्याच्या आधीच स्वतःला सावरलं. मग मात्र मी खाडकन जागी झाले. वस्तुस्थितीची जाणीव झाली. स्वतःला प्रश्न विचारले, खरंच मला तुझ्याबद्दल काही विशेष वाटायचं अजूनही किंवा कधी वाटलं होतं ते ते एक प्रकारचं आकर्षण होतं, मनाचे खेळ होते, काय होते ते? काय वाटतंय आज? खूप मेडिटेशन केलं. तुझ्यापासून काटेकोरपणे स्वतःला लांब ठेवलं. आणि मग हळूहळू स्वतःचीच नवीन ओळख होत गेली. विचारांची सुसंगत सांगड लागली. वयात येण्याच्या काळात एखाद्या मुलाला आपण आवडतोय ही कल्पनाच खूप सुखद असते. त्यात आजूबाजूच्या मैत्रिणीही भरीला घालतात, हो हो तुझ्याकडे बघत होता तो. आणि मनाचे खेळ सुरू होतात. त्यात आपल्याकडचे सिनेमेही भन्नाट असतात. नकारातच होकार असतो. खरं प्रेम खूप वेगळं असतं. ह्याव असतं पण त्याव नसतं. माझ्या मैत्रिणीही तेव्हा प्रेमात सपशेल आपटल्या होत्या. त्यातच बघून माझ्या मनाचेही एक चित्र उभारलं असेल कदाचित. त्या कल्पनेचा माझ्यावर इतका काही पगडा बसला होता की मला सारासार विचार करण्याची बुद्धीच उरली नव्हती. इतकी वर्षं मी त्या कल्पनेला इतकी घट्ट धरून बसले होते की तेच खरंय आणि माझं पहिलं प्रेम मी गमावून बसलेय असं वाटत होतं. पण त्यादिवशी जाणवलं की तसं काही नव्हतंच. किंवा निदान तुला प्रत्यक्ष भेटल्यानंतर तरी ते खास काही जाणवलं नव्हतं. पण ह्या नादात आता मी तुलाही कुठेतरी गुंफवत चाललेय. तुझं मला नशेच्या भरात का होईना तसं बोलणं, आताशा मला आवर्जून घ्यायला येणं, सोडायला येणं, प्रवासाला जाताना घरी सुखरूप पोचल्यावर मला आवर्जून कळवणं असं बरंच काही तू स्वतःहून करायला लागलेलास आणि अंगावर शहारा आला. भीती वाटली या व्हॉट इफची. खरंच जर तुझ्याशी मनात काही असेल माझ्या वागण्याने मी तुला मिसलीड तर करत नाहीये ना? हे सगळं ह्या वयात ह्याला स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर मी व्यभिचार म्हणेन. आपलं लग्न झालंय, षोडस वर्षाची मुलं आहेत. त्यांना जर कळलं की आईची काय थेरं चालू आहेत तर काय? हसू नकोस बावळट. तो पोट धरून खो खो हसत होता आणि तिला इतका राग आला न त्याचा. ती इतकी घाबरून मनापासून बोलत होती आणि तो हसत सुटला होता. अगं बावळट, कुठच्या कुठे जातेस तू? नो फेस मित्र मैत्रिणी गप्पा मारू शकतात. एखाद्या लग्न झालेल्या मुलं असणाऱ्या तुझ्यासारख्या काकूबाईला जवळचा मित्र असू शकतो. क्षणभर मला भीती वाटली की मी तुला काही भलतेसलते मेसेजेस तर नाही केले. एखाद्या तिऱ्हाईताने ऐकलं तर त्याला वाटेल आपलं खरंच काहीतरी लफडं चालू आहे आणि तू ब्रेकअप करतेयस. ती अगदीच कावरीबावरी झाली. इतक्या वेळाने पहिल्यांदाच त्याच्याकडे वळून बघितलं. त्याच्या डोळ्यात पाणी जाणवलं. की अति हसल्यानी आलंय ते पाणी? खरंच वेड लागलंय का आताशा? काय खरं काय खोटं. बस इकडेच पाच मिनिटं. मी एक सिगारेट पिऊन येतो. ती काही म्हणणार तेवढ्यात तो उठून गेलाही. तो गेलेल्या दिशेने ती बघत राहिली. तिच्यापासून थोडं लांब जाऊन त्यानं एक सिगारेट शिलगावली. तिचा धूर छातीत कोंडून घेतला आणि मग इतका वेळ थोपवून ठेवलेल्या अश्रूंना वाट करून दिली. त्याच्या पाठीला तिची नजर जाणवली आणि त्याने पटकन हातातली सिगारेट फेकून दिली. जवळच्या बाटलीतल्या पाण्याने खसखस चूळ भरली. तोंडावर पाणी मारलं आणि स्वतःला सावरलं. ती त्याच्याकडेच बघत होती. चला मॅडम, काहीतरी खाऊया न. भूक लागलीये खूप. पाणीपुरी दिसतेय, खाऊया. तिने डोळे मोठे करून रागाने बघितलं. तुला काही वाटलंच नव्हतं न मग पाणीपुरी खायला काय हरकत आहे? त्याने मुद्दाम तिला चिथावलं आणि तिचा पडलेला चेहरा बघून त्यालाच त्याची चूक जाणवली. ए बाई. डोळे पूस हं. नाहीतर येणाऱ्या जाणाऱ्यांना मी तुला थोबाडीत मारलीये असं वाटायचं.
हस की गं, असं म्हणत तिला हवेतच गुदगुल्या केल्यासारखं केलं. तेव्हा कुठे ती थोडीशी रिलॅक्स झाली. समोरचं उडप्याचं हॉटेल दिसतंय. डोसा खाऊया चल. आज शुक्रवार आहे. व्हेज खा. माझ्यासाठी एक दिवस. तर मित्रमैत्रिणींनो, पुढचा भाग वाचण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.